कवठेमहांकाळ तालुक्यातील वंचित बहुजन आघाडी पक्षाची बैठक शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 10 वाजता विश्व मधुर मंगल कार्यालय, कवठेमहांकाळ येथे पार पडली. यावेळी सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने योग्य उमेदवार देऊन निवडणूक जिंकायची असा ठाम निर्णय सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतला. यावेळी वंचित बहुजन आघाडी राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके सर यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले, कवठेमहांकाळ तालुक्यात वंचित बहुजन आघाडीची मोठी ताकद आहे, त्यामुळे कवठेमहांकाळ तालुक्यात योग्य उमेदवार देऊन निवडून आणू असा ठाम विश्वास साळुंखे सर यांनी दिला. यावेळी जिल्हा महासचिव राजीव मुलांनी, तालुकाध्यक्ष दत्तात्रय आठवले, महासचिव सूरज वाघमारे, संघटक किरण बनसोडे, प्रवक्ते अमोल तोरवे, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ लोंढे, उपाध्यक्ष निलेश कांबळे, उपाध्यक्ष जगन्नाथ पाटील, अमोल मोल माणके, महिला आघाडी अध्यक्ष छाया कांबळे, आम्रपाली लोंढे, सुरेखा जावीर व सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीची कवठेमहांकाळ तालुक्याची बैठक आज कवठेमहांकाळ शहरामध्ये संपन्न झाली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नियोजन करण्यासंदर्भामध्ये ही बैठक होती. तालुक्यातील सर्व भागामधून या बैठकीला पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले. सर्वानुमते तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लढवण्याचा निर्णय या बैठकीमध्ये झाला. तशा पद्धतीच्या ज्या सूचना कार्यकर्त्यांच्याकडून आला, जी मागणी कार्यकर्त्यांच्याकडून आली, ती मागणी पक्षाकडे कळवण्यात आलेली आहे आणि निश्चितपणे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये लढवणार आहे.